नमस्कार, माझे नाव केशर भुतेकर. तर मी आता जात्यावरल्या ओव्या म्हणते. आ- अशी बोळ गवन केली माझ्या बंधून बाई व साडी, माझ्या बंधून बाई साडी, तेची पाडवी वेलाव गुढी, तेची पाडवी वेलाव गुढी. माझ्या बंधून ग साडी अशी दारी उभारिली, अशी दारी व उभारिली, तेची पाडवी वेलाव गुढी, तेची पाडवी वेलाव गुढी. अशी बोळवण केली माझ्या पद बिरलाव बिंग, माझ्या पदवरला बिंग, हायता खेडेच्या बाया वदंग, हायता व खेडेच्या बाया वदंग. माझ्या व पदरला भिंग, चपराशी माझ्या संग, चपराशी व माझ्या संग, हायता व खेडेच्या बाया वदंग, हायता खेडेच्या बाया वदंग. अशी बोळवण केली पदरला न राम व सीता, पदरला व राम सीता, चाठी ओळबिकीचा होता, चाठी ओळबिकीचा होता. पदरला सीता बंधू माझ्या राजसच्या, बंधू माझ्या वराज सछा. चाटी ओळबिकीचा होता, चाटी ओळबिकीचा होता. अशी बोळवण केली नाही माझ्या न मनाव आली, नाही माझ्या मनाली. दावणीची न गाये दिली, दावणीची न गाये दिली. नाही माझ्या व मनाली, बंधू माझ्या न राजवसानी, बंधू माझ्या व राजसानी. दावणीची न गाये दिली, दावणीची न गाये दिली. अशी बोळवण केली काय कराव साडी वईला, काय कराव साडीला. नंदी होतेल गाडी वईला, नंदी होतेल गाडी वईला. काय कराव साडीला, अनही आनंद गाई वईचे, अनही आनंद गाईचे. नंदी होतेल गाडी वईला, नंदी होतेल गाडी वईला. आवशीजीच ऊसयन अन मी वाटीला वाटी व दिली, अन मी वाटीला वाटी दिली. बुडतेची न बोली वकिली, बुडतेची न बोली वकिली आणि वाटीला वाटी दिली. बंधू माझ्या नराज वसाली, बंधू माझ्या त्या राजसाली. बुड त्याची न बोली वकिली, बुड त्याची न बोली वकिली. धन्यवाद.